चोपडा नगर परिषदेच्या वतीने हर घर तिरंगा मोहीम अंतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन. चोपडा नगर परिषदेच्या वतीने हर घर तिरंगा मोहीम अंतर्गत चोपडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल पाटील, उपमुख्य अधिकारी संजय मिसार, संदीप गायकवाड, स्वच्छता निरीक्षक दीपाली साळुंखे, जयेश भुंगे यांच्यासह यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम घेण्यात येत आहेत. यात शहरातील शैक्षणिक संस्थांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, निबंध स्पर्धेचे, चित्रकला स्पर्धा, यावेळी स्केटिंग स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलं व स्केटिंग स्पर्धेत Chawra English Medium School, Pratap Vidya Mandir English School, Pankaj Global English Medium School या शाळेचा सहभाग होता. स्पर्धेचे सैफ अली सय्यद स्केटिंग कोच यांच्यासह शिक्षक उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी स्केटिंग स्पर्धेत मोठा सहभाग घेतला. यासह विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी चोपडा नगर परिषदेचे कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. चोपडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल पाटील यांच्या मार्गदर्शनातून व 13 तारखेला तिरंगा रॅलीचे आयोजनही करण्यात आले आहे. यात अग्निशामक दल, चोपडा नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी, शालेय विद्यार्थ्यांसह तिरंग्याचे आयोजन करण्यात येणार आहे. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
दाबते तू लावतो. तुम्ही खाली बघा बाळा, जायचंय आपल्याला, घरीच जायचंय. असं एखाद्या रांगेचं जवळून फोटो काढा.
नाही, घेतो घेतो नाही, व्हिडिओ घेतो मी.
काही नाही, सगळ्या घरातल्या वस्तूपासून आहे समजा, लवकर वगैरे.
फोटो निकाले.
2 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट हर घर तिरंगा मोहिमेनुसार शासनाच्या मार्गदर्शनानुसार 2 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान विविध हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत विविध कार्यक्रम आयोजित करायचे आहेत. त्याप्रमाणे मुख्याधिकारी राहुल पाटील साहेबांनी चोपडा नगर परिषदेमध्ये हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यानुसार 2 दिवसापूर्वीच शाळेमध्ये निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, विविध स्पर्धांचे आयोजन केले गेले. आता ते आज स्केटिंग स्पर्धाचे आयोजन चावरा मीडियम इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी यांच्यामार्फत करण्यात आले. PVM English medium स्कूलचे विद्यार्थीही याच्यात होते. सैफ अली कोच आहेत, यांनी छान प्रकारे स्केटिंगची इथे प्रदर्शन आयोजित केले, त्यामुळे त्यांचे धन्यवाद. येत्या 13 तारखेला पण सर्वांनी यायचं आहे. नाट्यगृहामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे.
सैफ अली सय्यद हे कोच सोबत आपल्या नगरपालिकेचे कर्मचारी आणि स्केटिंगचे कोच आत्माराम बाविस्कर यांचंही सगळ्यांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करायचे. अतिशय सुंदर असा कार्यक्रम त्यांनी आपल्या प्रांगणात आयोजित केलेला आहे आणि हर घर तिरंगा या मोहिमेसाठी अतिशय सुंदर कार्यक्रम, जिल्ह्यातला मला वाटतं एकमेव असा कार्यक्रम असेल हा लहान विद्यार्थ्यांचा स्केटिंगचा, हा चोपडा नगर परिषद आयोजित करण्यात आलेला आहे. धन्यवाद बाविस्कर, धन्यवाद सैफ अली सय्यद सर.
हा सामान लिख देगा.
बावेस्कर सर स्कूलचे बी धन्यवाद. त्यांनी आपल्या विनंती पत्राला लगेच प्रोत्साहन दिलं, प्रतिसाद दिला आणि विद्यार्थ्यांना पाठवलं. तेवढ्याच मुली, मुलींचीही काही कमतरता नाहीये. मुलींनी चांगला सहभाग घेतलेला आहे आणि त्यांच्यासाठी पण टाळ्या वाजवल्या.
आत्माराम भाऊचं एक वैशिष्ट्य आहे, हे स्वतः आणि त्यांचे पूर्ण कुटुंबीय, ते म्हणजे त्यांचा मुलगा मुलगी हे नगर परिषदेच्या प्रत्येक कार्यक्रमात मनापासून सहभागी घेतात. टाळ्या थांबायला नको, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. एवढ्या उन्हात आपण उभं सुद्धा राहू शकत नाही आणि हे मुलं एवढे मेहनत स्केटिंग करताय. टाळ्या थांबायला नको पाहिजे. पंकज बाविस्कर, सगळ्यांचा उत्साह वाढवा, टाळ्या वाजवा सांगा, टाळ्या थांबायला नको पाहिजे. सगळ्यांनी हात वर करून टाळ्या वाजवा.
सरकार.
एवढ्या उन्हात आपण उभं राहायला कचरतोय आणि हे मुलं उन्हात स्केटिंग करताय, त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी.
छान छान बालगोपाल एकदम छान स्केटिंग करताय. थोड्याफार त्यांच्याकडनं चुकाही होत असतील तरी ते चुका कळू देत नाही, एवढा व्यवस्थित ते स्केटिंग करताय. कलेचं प्रदर्शन एकदम छान जे लागून राहिले ते प्रांगणात ते अभूतपूर्व आहे.
उलटा बी करतोय का तेच म्हणतो उलटा, म्हणजे उलट.
आपल्या नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी श्री संजय मिश्रा साहेब यांचं आगमन झालेलं, सगळ्यांनी साहेबांचं स्वागत करावं. कस्तुरबा शाळेचे मुख्याध्यापक श्री SL Patil sir यांचंही इकडे आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी टाळ्या हात वर करून टाळ्या वाजवायच्या एवढ्या उन्हात. आपले कर्मचारी स्वप्नील भाऊ, तुमच्या आजूबाजूची टीम, समोरील नागरिक, शॉपिंग करते नागरिक टाळ्या वाजवत नाहीये. हात वर करून, हात वर करून ना.
कपले वाडे याच्या स्वतः सहभाग घेत आहे. क्लर्क, कारकून, शिपाई यांच्याकडनं अपेक्षित आहे. सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे. साईडला जायचं नाही. नगर परिषदेचा कोणताही कार्यक्रम असो, स्वतः सहभाग घ्यायचा आहे.